नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना केळी पिकासाठी नुकसान भरपाई म्हणून सरकारने निधी मंजूर केला आहे. तर मित्रांनो, याबाबत जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे केळी पिकाचे नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई येथे मिळणार आहे. तर मित्रांनो, या सविस्तर बातमीमध्ये बघूया आपण की कशा पद्धतीने जळगाव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे, या व्हिडिओमध्ये बघूया. त्याआधी चॅनलवर जर आपण नवीन आला असाल तर या व्हिडिओवरती नवीन आला असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला दररोज अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण फायदेशीर माहिती या चॅनलवरती आपल्याला मिळत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, राज्य सरकारने नुकसान भरपाई दर ठरवताना शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केला आहे. नवीन धोरणानुसार जिरायत जमिनीसाठी प्रति हेक्टर 8,500 रुपये आणि फळबाग आणि बारामाही पिकासाठी 22,500 रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई दिली जाईल. ही रक्कम जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत मर्यादित असेल. हा निर्णय नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फंडच्या नवीन धोरणानुसार आधारित आहे. तर विशेष मतलब म्हणजे मित्रांनो, येथे बघू शकता, जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विशेष मदत. या निर्णयाचा विशेष फायदा जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. 2022मध्ये जिल्ह्यातील 775 गावामधील 15,663 शेतकऱ्यांच्या 8,671 हेक्टर केळी आणि इतर फळबागांचे काकडीच्या मोझॅक विषाणूमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या सर्व शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळणार आहे. यासाठी राज्य शासनाने 19 कोटी 73 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. तर मित्रांनो, येथे आपल्याला निधी वितरणाबाबत महत्त्वाची सूचना दिली आहे. निधी वितरणाबाबत शासनाने काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांना आधीच जास्त पावसाची भरपाई मिळाली आहे त्यांना या योजनेतून वगळण्यात येईल. फक्त काकडी मोझॅक विषाणूने बाधित शेतकऱ्यांना ही मदत मिळेल. 22,500 रुपये प्रति हेक्टर दराने जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत मदत दिली जाईल. तर मित्रांनो, 2022मध्ये राज्यातील अनेक ठिकाणी नैसर्गिक आपत्तीचा सामना करावा लागला. अतिवृष्टी पुरामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. गोगलगायीचाही प्रादुर्भाव होता. जळगाव जिल्ह्यात नव्याने लागवड केलेल्या केळीच्या बागावर काकडीच्या मोझॅक विषाणूने हल्ला केला आहे. या सर्व घटना लक्षात घेऊन सरकारने ही भरीव भरपाई जाहीर केली आहे.
तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या या निर्णयामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. नैसर्गिक आपत्ती आणि साथीच्या रोगामुळे होणारे नुकसान भरून काढण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे या निर्णयातून दिसून येते. शेतकऱ्यांच्या हिताचे असे निर्णय यापुढे होत राहतील अशी अपेक्षा आहे. शेतकरी हा देशाचा कणा असून त्यांच्या हिताचे रक्षण करणे सरकारचे कर्तव्य आहे. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक.